मौजे इंदापूर तालुका वाशी येथील जिल्हा परिषद प्रशालेत स्वतंत्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या नवनिर्वाचित Dharashiv लोकसभा युवती विस्तारक कुमारी स्वाती शंकरराव बोरकर यांची नियुक्ती झाल्यामुळे त्यांच्या वतीने शाळेला नूतन संगणक, 2 संच आणि प्रिंटर भेट देण्यात आले. या प्रसंगी स्वाती बोरकर बोलत होत्या. 1960 पासून स्थापन असलेली जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून MAHARASHTRA त अनेक हिरे असून बाहेर देखील हिरे पाठवून दिले आहेत. त्या सर्वांना शंकरराव बोरकर तात्या यांनी मनापासून शुभेच्छा दिल्या. यावेळी गावातील विविध पक्षांचे नेते, पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी नव्याने विस्तारकपदी विराजमान झालेल्या स्वाती बोरकर यांनी युवतींना आवाहन केले की सर्व युवतींनी शिक्षणात उभारी घेऊन आपल्या देशाचे हात बळकट करण्यासाठी तत्पर राहायला हवे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य उद्धव ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी युवती संघटनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात एकत्रित यावे. या माध्यमातून महिला मुलींवर होणाऱ्या अन्याय अत्याचारासोबत जे काही सहकार्य करता येईल ते सहकार्य युवतींसाठी करण्याचा मानस आपण बाळगला आहे, असे म्हणून सर्वांनी मला साथ द्यावी अशी साथ स्वाती बोरकर यांनी घातली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हिंदुराज गपोट, सतीश पारडे प्रमुख पाहुणे, शंकर तात्या बोरकर उद्योजक, शासकीय कंत्राटदार, गणेश गपाट सरपंच इंदापूर, ॲडव्होकेट सत्यवान राजश्री गपाट उपसरपंच इंदापूर, शिवाजीराव गवार सेवानिवृत्त कंत्राटदार, बालाजी पारंडे, सुंदर तात्या पारंडे, बाप्पू गपाट, विलास गपाट पत्रकार, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामस्थ, पालक उपस्थित होते.
कालच दिनांक 14/8/2024 रोजी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने आणि युवासेना प्रमुख माननीय आमदार आदित्यजी ठाकरे यांनी आणि युवासेना आणि शिवसेना सचिव वरुणजी सरदेसाई यांनी माझी काल शिवसेना युवासेना युती Dharashiv जिल्हा विस्तारकपदी निवड केली. त्याबद्दल मी पक्षाचे खूप आभार मानते. आता Dharashiv जिल्ह्यामध्ये मला फक्त एकच विजन आणि हे आहे की युवतींना पुढे आणायचं. त्यांची समस्या असतील, काही काही अडचणी असतील, त्यांना काही शिक्षणामध्ये काही हेल्प लागली असेल किंवा नोकरी, ज्यांचं शिक्षण झालं त्यांना नोकरी नाही आहे, तर नोकरी, कोणाला स्वतःचा व्यवसाय करायची इच्छा असेल, तर माझी एकच इच्छा आहे की त्यांच्यासाठी करायचं आणि युवतींना आणि महिलांना पुढे आणायचं, सामाजिक कार्य करत राहायचं आणि त्यासोबत आपल्या पक्षासाठी पण त्यांच्याकडून काही ना काही होईल तर ती मी मदत करेल. मी आपल्या जिल्हा परिषद इंदापूर शाळेमध्ये दोन प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळेला 2 संगणक आणि एक प्रिंटर, छोटीशी भेट दिली आहे. माझी इच्छा हेच आहे की पुढे विद्यार्थ्यांनी शिकावं, खूप मोठं व्हावं आणि मोठी स्वप्न बघून त्यांचं अचीवमेंट पूर्ण करावं.
होतो. त्यावेळेस सांगितलं होतं की सरांनी सांगितलं आपल्या शाळेमध्ये कॉम्प्युटरची कमतरता आहे, त्याच्यामुळे दोन्ही शाळेला, ह्या शाळेला आणि मागच्या शाळेला एक एक कॉम्प्युटर दिलेला आहे. HPचं कॉम्प्युटर आहे चांगले आणि कलर प्रिंटर दिलेले आहे, त्याचे झेरॉक्स आहेत, स्कॅनिंग आहे, त्याच्यानंतर त्याचं प्रिंट निघते, कलर प्रिंट पण निघते, आयडेंटिटी कार्ड बनवायचं ते पण निघते आणि ब्लॅक अँड व्हाईट पण प्रिंट निघते. हे शाळेला अर्पण केले स्वाती शंकरराव बोरकर. कालच त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी 11 तालुक्याची प्रमुख म्हणजे युती सेना तिच्या ह्याला प्रमुख केलेलं आहे, म्हणून तिच्या हस्ते आज हे गिफ्ट आम्ही देत आहोत.
प्रतिनिधी Gous Shaikh, NTV news Marathi, Bhoom, Dharashiv.